नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज 21 फाटा देशमुख पट्टा येथे चाललेल्या हिंदकेसरीमध्ये आज एक बैलगाडी क्षेत्रात नवीनच पराक्रम झालेला आहे. गट क्रमांक 14 मध्ये मुळशीचा बकासूर आणि निंबाळकर सरांचा सर्जा हे धावत असताना कुठलीही गाडी धावलेली नाही मित्रांनो. म्हणजे ही दहशत होती सर्जा आणि आपल्या बकासूरची. तुम्हाला दाखवतो मी विठ्ठल नाना कशी गाडी घेऊन निघाले होते एकटेच. हे पहा, विठ्ठल नाना एकटेच आहेत आणि सर्जा आणि बकासूर दोघे पळत आहेत. ही बैलगाडा क्षेत्रातली एक जबरदस्त दहशत म्हणावी लागेल आणि गाडीने या ठिकाणी गट पण पास केलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? एकतर ही सरांना दिलेली श्रद्धांजली असेल माझ्या माहितीप्रमाणे, किंवा बक्या आणि सर्जा पळणार वेगाचा बादशाह आणि एक नवम हिंद केसरी बकासूर. बाकी गाडी मालकांना माहितीच होतं की ही गाडी या ठिकाणी सिमीसाठी पात्र होणार आहे, गट मारणारच आहे, म्हणून एकतर पळाले नसतील, कारण हे कुणाच्याही लक्षातच येत नाही हे नेमकं असं कसं घडलं, कारण यापूर्वी बैलगाडा क्षेत्रामध्ये असं कधीही घडलेलं नाही मित्रांनो. आज पाहूया फायनल. मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की बकासूरचा पैरा हा मथुर, सर्जा किंवा बलमा या तिघांबरोबर लागेल, तर तो लागला सरांच्या सर्जा बरोबर. तर लवकरच फायनलचं जे काही अपडेट येईल ते मी तुम्हाला 100% सांगेन. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा.